आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. नागोठणे येथील एसटी बस स्थानक नूतनीकरण भूमिपूजन सोहळा संपन्न. नामदार भरतशेठ गोगावले, नामदार आदितीताई तटकरे व आमदार रविशेठ पाटील यांची प्रमुख उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस स्थानकाच्या पुनर्विकास कामाचा भूमिपूजन सोहळा महिला व बालविकास मंत्री कुमारी आदितीताई तटकरे, रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री महाराष्ट्र राज्य व आमदार रविशेठ पाटील यांच्या शुभ हस्ते सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी ठीक 12:30 वाजता संपन्न झाला. बस स्थानकातील प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि महिला सुरक्षेसाठी बस स्थानकात CCTV कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती, तसेच 7 फलाट, कंट्रोल कक्ष, मेडिकल कक्ष, हिरकणी कक्ष, महिला कक्ष, उपहारगृह, पाणपोई असे 2 कोटी 80 लाख कॉस्टिंग असलेले सुसज्ज बसस्थानक येत्या 1.5 वर्षात उभारण्यात येणार असल्याची माहिती विभाग नियंत्रक रायगड विभाग डॉक्टर सुहास चौरे यांच्याकडून देण्यात आली. तसेच ST बस स्थानक परिसर स्वच्छ व सुस्थितीत राहावा यासाठी आमदार रविशेठ पाटील यांनी विशेष सूचना दिल्या. नवीन बस स्थानकामुळे प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळतील, तसेच सुरक्षितता आणि आरोग्याच्या दृष्टीने आधुनिक सुविधांनी युक्त असे सुसज्ज स्थानक बांधले जाईल अशी माहिती देखील देण्यात आली. या भूमिपूजनामधून स्थानिक ST वाहतूक आणि पायाभूत सुविधांचा विकास साधण्याचा प्रयत्न केला गेला आहे. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, नामदार कुमारी आदितीताई तटकरे व आमदार रविशेठ पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते भाईसाहेब टके, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर शेठ जैन, माजी जिल्हा परिषद सदस्य नरेंद्र शेठ जैन, माजी ग्रामपंचायत सरपंच तथा विद्यमान सदस्य डॉक्टर मिलिंद धात्रक, उपसरपंच अकलाक पानसरे, रोहा तालुका शिवसेना अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, उपतालुका प्रमुख शिवसेना मनोजदादा खांडेकर, माजी ग्रामपंचायत सरपंच विलासदादा चौलकर, किशोरभाई म्हात्रे, महेश ठाकूर, शिवरामभाऊ शिंदे, राजेंद्र शिंदे, संतोष कोळी, भाऊसाहेब टके, व्यावसायिक सुमित काते, श्रेया कुंटे, सचिन शेठ मोदी, सचिन शेठ कळसकर, अतुल काळे, धनराज उमाळे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ रायगड विभागाचे विभाग नियंत्रक डॉक्टर सुहास चौरे, विभागीय अभियंता रोहिदास कांबळे, आगार व्यवस्थापक प्रकाश शेलार, कनिष्ठ अभियंता सागर कोठुळे, स्थानक प्रमुख अजिंक्य रोहेकर, अकाउंटंट विकास खाडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागोठणे विभागातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या भाषणात येथील स्थानिक आमदार रविशेठ पाटील यांच्या विशेष प्रयत्नामुळे हे शक्य झाले असून या ठिकाणी सुसज्ज बस स्थानक उभारण्यात यावे, तसेच बस स्थानकाची जागा रूपरेषेखाली असल्या कारणाने स्थानकाची उंची रस्त्याच्या लेवलला घ्यावी अशा सूचना देखील केल्या. स्थानक परिसरात बांधण्यात येणारे व्यावसायिक गाळे हे प्रामुख्याने स्थानिकांना देण्यात यावे अशी देखील सूचना त्यांनी केली. त्याचप्रमाणे अलिबाग, मुंबई, रोहा, पेण, मुरुड यासारख्या ठिकाणी जाण्यासाठी गाड्या वाढवणे गरजेचे असल्याचे देखील त्यांनी म्हटले. तसेच शाळा कॉलेजनुसार आणखीन बस सुरू कराव्यात यासाठी योग्य तो पाठपुरावा करावा. स्थानकाचे नवीन बांधकाम करताना प्रवाशांची गैरसोय होऊ नये याची काळजी घेण्यासाठी तात्पुरते स्थानकाचे स्ट्रक्चर उभे करावे व मोबाईल टॉयलेटची सेवा देखील उपलब्ध करावी अशी सूचना संबंधितांना मंत्री आदितीताई तटकरे यांनी केली. नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या भाषणात रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य असताना आपणही नागोठणे मार्गे एसटीने प्रवास करत असल्याची आठवण सांगितली. त्याचप्रमाणे महायुतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली आहेत, याबाबत कोणासही कसलीही शंका नसावी. त्याचप्रमाणे या भूमिपूजनामधून एसटी प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन आणि आधुनिक बस स्थानके परिवहन मंत्री तथा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाचे अध्यक्ष नामदार श्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून उभारले जात आहेत असे देखील त्यांनी नमूद केले. यावेळी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
नागोठणे हे गाव जवळजवळ हे कोकणातलं मध्यस्थान आहे आणि ह्या कोकणातल्या मध्यस्थानाला एसटी स्टँडची गरज होती. पूर्वी या ठिकाणी पूर्वीच्या काळात समुद्रमार्गे सुद्धा वाहतूक चालू होती फार पूर्वीच्या काळात, पण आता ती वाहतूक बंद झाली. एसटीने या ठिकाणी हे लवकरात लवकर स्टँड व्हावं.
मुख्यमंत्री अजितदादा, आजच्या या नागोठणे बस स्थानकाच्या अत्यंत चांगलं काम होणार आहे. त्याच्या कामाचं भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न झाला. ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माजी मंत्री आणि आत्ताचे आपले आमदार आदरणीय रवी शेठ, आमच्या विधिमंडळातील सहकारी आणि मंत्री अदितीताई, आमचे मनोज शिंदे, त्याचप्रमाणे आमचे किशोर शेठ, त्याचप्रमाणे
की जवळपास 3-3.5 वर्षापूर्वी या बसस्थानकासाठी साधारणपणे 2 कोटीचा निधी हा मंजूर झालेला होता. मला आठवतंय, विधान परिषदेमध्ये अनिकेत भाईंनी सुद्धा या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केल्यानंतर तत्कालीन मंत्री महोदयांनी त्या संदर्भातला निधी हा उपलब्ध करून दिला होता. मधल्या कालावधीमध्ये काही कारणास्तव तो निधी त्याला स्थगिती प्राप्त झाली, पण ज्याचा उल्लेख अण्णांनी म्हणजे रविशेठ पाटील साहेबांनी या ठिकाणी केला की प्रताप सरनाईक साहेबांकडे त्यांनी या संदर्भातली मला वाटते अधिवेशनाच्या कालावधीमध्येच मीटिंग घेतली आणि पुन्हा एकदा या कामाला गती मिळण्याच्या दृष्टिकोनातून 2 कोटी 73 लाख या का 76 लाख, 2 कोटी 80 लाख या आपल्या कामासाठी मंजूर झाले. खरं तर नागोठण्याचं हे बसस्थानक 73 साली पहिल्यांदा मला वाटते बांधण्यात आलं आणि तत्कालीन परिस्थितीनुसार त्यावेळेसच्या गरजेनुसार हे तिथं बांधण्यात आलं होतं. पण बांधण्यात आलेलं असताना त्यावेळेसची असणारी गरज, आत्ताची असणारी गरज, आत्ताची असणारी व्यापकता ह्या सगळ्या गोष्टीच्या दृष्टिकोनातून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करत असणाऱ्या सरकारमध्ये सरनाईक साहेबांनी यासाठी पुन्हा एकदा आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. चांगलं असं सुसज्ज बसस्थानक आपल्याला उपलब्ध होईल अशीच अपेक्षा या निमित्ताने सर्व नागरिकांची आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.